हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आज माझं डेली रुटीन तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया आपण डेली रुटीन.
तर इथं आहे ना मी आता माझं आहे ना अगोदर सकाळी पूर्ण घराची क्लिनिंग करून घेत असते, झाड लोट फरशी. माझी सगळ्यात अगोदर मी उठल्यानंतर आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर ना श्रीषा झोपली होती म्हणून पटकन बाकीचं काम थोडंसं आवरून घेतलं आणि ती उठली, नंतर तिला खायला घातलं. मग ती आता खेळती आहे, तर तिला मी आंघोळ नंतर घालणार आहे. मी सगळ्यात अगोदर मी घर क्लीन करून घेणार आहे, त्यामुळं बाकी स्वयंपाक नाही करणार, स्वयंपाक नंतर करणार आहे सगळं झाल्यानंतर. आणि श्रीषाला पण आंघोळ मी उशिरा घालणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी किचन क्लीन करून घेत आहे चांगलं स्वच्छ. मी दररोज किचन क्लीन करून घेत असते. आणि इथं ह्या कपाटावरती पिठाचे डबे हे ते ठेवलेलं आहे. तर किचनच्या स्टाईल हे ते पण मी स्वच्छ करून घेत असते आणि फ्रीजवरती पण हात मारत असते सारखा अधूनमधून. तर मी दररोज असं किचन क्लीन मला आवडतं, स्वयंपाक करायला जरा फ्रेश वाटतं, कंटाळा येत नाही, चांगल्या उत्साहाने काम करू वाटतं जर घर फ्रेश असेल तर. त्यामुळं मी घर की पूर्ण क्लीन करून घेत आहे. तर नंतर उशीर झाला तर श्रीषा मला काहीच करून देत नाही. तर तुम्ही म्हणताल असं अगोदर कसं, तर आज आहे ना यांचा टिफिन डबा द्यायचा नव्हता, ते घरी येणार होते जेवायला, त्यामुळे मी आधी घर क्लिनिंगचं काम करून घेणार आहे. नंतर निवांत जेवायच्या टायमिंगला गरम गरम स्वयंपाक करून आम्ही ते आले की दोघेजणं जेवणार आहे. तर श्रीषाला पण मी सफरचंदाची प्युरी करून चारलेली आहे, ती पण मस्त आता खेळती आहे, त्यामुळं मी माझी कामं आवरून घेणार आहे. तर श्रीषा इतकी त्रास देते ना दिवसभर, अजिबात बसायला पण वेळ भेटत नाही, तिच्या मागं मागं सारखं फिरावं लागतं. आता ती आहे ना उभं राहायला लागली, धरून धरून पडायची भीती वाटते म्हणून तिच्याबरोबरच मला थांबावं लागतं. मग माझी एकदा का कामं राहिली की मग ते आल्यानंतर संध्याकाळीच करावी लागतात. मग म्हणून मी अगोदर ती खेळती आहे तर पटपट आधी कामं करून घेणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता फ्रीज पण आवरायचं आहे मला, फ्रीज पण आवरणं बाकी आहे, पण तो मी नंतर उद्या आवरणार आहे. नंतर ना आता थोडंसं फक्त वरचेवर हात मारत आहे. अजून देवपूजा आहे पण बाकी आहे, मी देवपूजा पण करायची आहे. मी दररोज देवपूजा पण करत असते. आणि मी हे तुम्हाला बाऊल दाखवते ते त्या दिवशी मी दाखवलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, दोन आहेत ना अशी शोची झाडं आणली होती, पण ती झाडं पूर्णपणे खराब होऊन गेली. मग काचाचे बाऊल आहेत, त्यात मी आता मनी प्लांट लावणार आहे. आणि हे त्यातील छोटे छोटे रंगीत दगड असतात ना, तर ते दगड आहेत, तर ते त्या बाटलीतले आहेत. मी आता त्यात दुसरे मनी प्लॅन्टची झाडं लावणार आहे. इथं मी देव्हारा स्वच्छ करत आहे, देव्हाऱ्यावरती पण दररोज हात मारत असते.
कारण मग एकदा दररोज हात मारला ना तर जास्त आपल्याला नंतर ना एकदम जास्त कसरत करावी लागत नाही. त्यामुळे मी दररोज हात मारत असते वरचेवर आणि छान वाटतं, मनाला प्रसन्न वाटतं. घर फ्रेश असेल तर छान वाटतं. होतो उशीर पण होतं, मी करते मॅनेज. मला घर स्वच्छ केल्याशिवाय नाही जमत आहे. आणि मला शक्य होईल तेवढंच मी तुम्हाला डेली रुटीन दाखवणार आहे. श्रीषा जोपर्यंत मला साथ देईल तोपर्यंतच मी तुमच्याशी कनेक्ट राहील आणि नंतर मला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया अजून काय काय बघायला भेटतंय. ती कशी म्हणजे एकदा रडायला लागले की तिलाच घेऊन बसावं लागतं, तिच्या मूडवरती असतं सगळं. तर मग तिलाच खायला घाला आहे ते तिच्यापाशी तिला गाणे लावून दिले ते आता बाहेर हॉलमध्ये ते टीव्हीला चांगले गाणे एन्जॉय करत आहे मस्तपैकी. आणि मला ना उद्या दीप अमावस्या असल्यामुळे अजून काही दिवे हे ते पण घासून ठेवणार आहे. तर उद्या दीप अमावस्या पण साजरी करायची आहे, मला त्याची पण तयारी करायची आहे उद्या. तर बघूया काय काय होतंय ते करूया, भेटूया थोड्या वेळाने.
तर इथे आहे ना मी आता आहे ना किचन माझं आवरून झालेलं आहे आणि आता मी बेडरूममध्ये आलेली आहे. तर बेडरूम आवरून घेणार आहे. तर बेडरूममध्ये मी काल मशीन लावली होती कपड्याची, धुवायला मशीनला कपडे लावली होती. तर ते आता बऱ्यापैकी सुकलेले आहेत. तर गॅलरीतनं काढून आणलेत आणि आता घड्या घालून घेते. तर इथं मी आता घड्या घालून घेते. अजून श्रीषाची आंघोळ बाकी आहे, पण आधी मी घर स्वच्छ करून घेणार आहे आणि मग तिला आंघोळ घालणार आणि मग झोपवणार आहे. आणि इथं मशीनला कपडे लावल्यामुळं ज्या रात्री आहे ना जरा पावसाचं वातावरण होतं, पाऊस पण होता जरा, त्यामुळं काही कपडे सुकली नव्हती, पण आता बऱ्यापैकी सुकले. तर घड्या घालून ठेवून देते. नंतर ना एकदा का उशीर झाला ना तर लय उशीर होतो कामं करायला, म्हणून मग आताच सकाळी सकाळी आधी घर क्लीन करून घेणार आणि मग बाकीचं स्वयंपाक काय करायचं, थोडासा शॉर्टकटमध्ये स्वयंपाक आहे त्यामुळे काय टेन्शन नाही.
तर आता ना माझं किचन पण पूर्ण आवरून झालेलं आहे, बेडरूममधलं पण क्लीन केलेलं आहे. मी आता हॉलमध्ये आलेले आहे आणि हॉलमधल्या पण काचा आहे ते सगळं मी पुसून काढलेलं आहे. सोफा पण झाडून झटकून घेतलेला आहे. श्रीषा अजून खेळती आहे. तर माझं बरंचसं काम आता आवरून झाडलोट झाली म्हणजे माझं काम आवरलं असं मला वाटतं आहे. मी पटकन आता फरशी पुसून घेणार आहे आणि मग श्रीषाची आंघोळ करणार आहे, मग तुम्हाला भेटणार आहे.
तर मगाशी सांगितल्याप्रमाणे मी सगळं काही घरातलं आवरून झालं, ते आले, मी स्वयंपाक केला, आम्ही दोघं जेवलो. आता भांडी घासायची बाकी आहे, देवपूजा पण केली आणि आता भांडी घासायची बाकी आहे. श्रीषाला गाजरची प्युरी केली, ती खाऊ घातली, आता ती खेळतीये, त्यामुळं मगाशी काही एवढं तुम्हाला दाखवणं मला शक्य झालं नाही. तर आता भांडी घासते आणि मग तुम्हाला भेटते. तोपर्यंत मी देवपूजा कशी केली ती बघा.
अशी केली देवपूजा मी. हा आहे आमचा देवारा. तर आमचे देव आहेत ना घरी आहेत गावाला. मी फक्त इथं स्वामींची मूर्ती, आमच्या कुलदेवी देवीचा फोटो, हे सत्यनारायणाचा फोटो, हे तुळजाभवानीचा फोटो आणि लग्नात जे देव भेटलेले आहेत तेच फोटो, त्याचीच पूजा मी दररोज करत असते. बाकी आमच्याकडे काही जास्त देव नाही आहेत. आणि मी इथं आता भांडी साठलेली आहेत, पिठाचा डबा दळण करायचे, पिठाचा डबा घासून घेणार आहे, आंघोळीचं पातेलं पण घासून घेणार आहे. बरीचशी भांडी पण आहेत घासायला अजून. आता परत सकाळी किचन ओटा क्लीन केला, आता परत सगळा किचन ओटा क्लीन करायचं आहे. चला मी आता हे सगळं आवरते आणि मग तुम्हाला भेटते. तर इथं आहे ना आता माझं सगळं काही आवरून झालेलं आहे, जेवण भांडी बिंडी काही सगळं काही दिवसाचं रुटीन असतं ते उरकलेलं आहे आणि मी आता थोडीशी रिलॅक्स झालेली आहे. तर तुम्हालाही माझं दिवसाचं रुटीन थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि नक्की कमेंट करून सांगा माझं काय चुकतं आहे काय नाही, मला कसे व्हिडिओ पाहिजे तुम्हाला बघायला, कसे व्हिडिओ आवडतील माझे तुम्हाला बघायला, तर ते मला नक्की सांगा. आणि उद्या ती अमावस्या असल्यामुळे आपल्याला उद्या पूजा पण करायची अमावस्याची चांगली. दिवे हे सगळं धुवून पण घेणार आहे मी चांगले. आता आजच किंवा उद्याच उरकील मी सगळं काही. फरशा आहे ते घरातलं पण स्वच्छता करायची आहे, तर ते पण मी उद्या तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.